माझा आवाज पण जाणवत त्याच्या ह्याच्यात.
बाई, मी पहिल्यांदा वरती चढली.
आम्ही कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट करतोय.
मला नाही आला मेसेज.
मम्मी, मम्मी, मी वरती चढली.
कोजागिरी तुमच्याकडे पण चालू आहे का मंडळी? आमच्याकडे बघा सगळे कोजागिरी. मधुरा आहे.
लाईव्ह देते.
हा, हाय कर मधुरा.
कोण नाही?
येत आहेत हळूहळू आपल्या लाईव्हला.
दीदी, लाईव्हला जा दीदीच्या.
आम्हाला नाही आहे मी.
लाईव्हला जा ना. नको जा बाई, दीदीला चांगले फॉलो. एवढी तारीफ नको.
हाय, हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जे पण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा.
दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए वाढव बस.
गाणं तरी लावा.
Mahendra Neman, like done, thank you so much. तुमच्याकडे कोजागिरी सेलिब्रेट झालं का?
अरे गाणं लावा यार तुम्ही.
गाणंच आवडत नाही गाणं लाव.
Thank you, thank you so much Mahendra दादा, thank you. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणतं शिडी काढली
तुम्ही जाईपर्यंत खीर संपली. सो मंडळी, तुम्हाला दाखवते, आमची मधुरा इथं डान्स करते. <laughs> आमचं इथं सेलिब्रेशन चालू आहे, कोजागिरीचं सेलिब्रेशन चालू आहे.
आणि फुलाच्या गाडीत.
साडीला तिकडे केलं का गडद?
लय भारी डान्स, thank you दादा. कोजागिरीचं सेलिब्रेशन चालू आहे ना, सो डान्स वगैरे सगळं चालू आहे.
ए भार्गवी, आवाज कमी कर. आवाज येईल.
तुम्ही जाईपर्यंत खीर संपली, लवकर का नाही गेलात मग तुम्ही?
आवाज कमी कर.
दादा, गाव माझं महाडमध्ये आहे, रायगड जिल्हा, महाड तालुका आणि शिवतर गाव आहे आमचं.
चपला सगळ्या इथंच पडल्यात. मागून गाडी काय
मधुराचा डान्स आवडतोय का तुम्हाला? कमेंट करून सांगा नक्की.
जवळ दिसतात ना, तर टेरेस पण चालू आहे.
हाय, हॅलो. खीर पाठवून देऊ दादा? आमच्याकडे पण संपलं सगळं, ते बघा, आमच्याकडं पण सगळं संपलं.
काय?
बस.
लाईन चालू आहे बघ तिकडे बघ.
झाला, मधुराचा डान्स पण संपला. छान नाचते हो ना. मुळे आमचं सेलिब्रेशनचं प्लॅनिंग नव्हतं कोजागिरीच्या, पण तिने हट्ट केला की नाही, करूया करूया, म्हणून आम्ही आता आलोय ते सेलिब्रेशन करायला. झालं, संपलं पण सगळं.
मधू बघा.
नेक्स्ट टाइम महेंद्र दादा तुम्हाला नक्की बोलवेन.
असं वाढायचं
तुमचं गाव कोणतं दादा?
आणि इकडे करायचं आहे. मधू, एकदा दाखव. दाखव तुला.
कर.
लाईक करा, सबस्क्राईब एकच जण तशी दीदी सुद्धा.
ठीक आहे ना, पण ते ठीक आहे तिथे.
Thank you, very nice dance, thank you so much.
जवळ पाऊसच दिसला.
तुमचं गाव रत्नागिरी, पण तुम्ही राहता मुंबई. ओके. रत्नागिरीत पण जातो दादा आम्ही. लास्ट व्हिडिओ माझी बघितली नाही का तुम्ही? गणपतीपुळे, मार्लेश्वर वगैरे गेलो होतो. सैतवड्यामध्ये माझी आत्या आहे आणि माझं माहेर आमचं ॲक्च्युली गुहागर आहे, पण आम्ही तिकडे नाही राहत. महाडमध्येच आमचं सगळं, मामाचं गाव महाड, तर आम्ही तिकडेच महाडमध्येच.
दीदीच्या चॅनलला
Thank you Mahendra दादा, thank you so much. असं सपोर्ट करत राहा.
आजी
कोजागिरीचा पण व्लॉग शूट केला आहे, पोस्ट करेल, तर नक्की सर्वांनी आपल्या त्या कोजागिरीच्या व्लॉगला लाईक करा, कमेंट्स करून पण सांगा व्लॉग आवडला का. जेवण पण बनवील की फक्त खिरीवर आहे? जेवण बनवलं, जेवलो आणि अचानक मधुरा, आता जी डान्स करत होती ना मधुरा, तिने जबरदस्ती हट्ट केला की नाही करायचंच आहे कोजागिरी, दूध करायचंच आहे, म्हणून आम्ही ते प्लॅन केला. नाही तर आमचं जेवण वगैरे सगळं झालं होतं दादा.
चंद्र
लाईव्हचा टाईम फिक्स नाही आहे दादा, जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा लाईव्ह यायचं.
तुला आवाज येतोय?
आम्ही काही लाईव्ह टाइम नाही ठरवत.
<laughs>
बाबू.
तुमच्यासोबत.
सो सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा. कोजागिरी संपली तरी पण कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा का मागे पुढे होतो?
सो चला, बाय बाय. आपण उद्या पुन्हा लाईव्ह येऊया आणि गप्पा मारूया. एक छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करत होतो, त्याच्यामुळे म्हटलं लाईव्ह येऊन गप्पा मारूया, सगळ्यांसोबत शुभेच्छा देऊया, त्यासाठी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला. So thank you Mahendra, thank you so much, तुम्ही जॉईन झालात. उद्या दुपारी 12-12:30 वाजेपर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. सो चला, बाय बाय.
आता केलंच नाही.
छोटी आता <laughs> छोटी काय छोटी, तिचा पण डान्सचा वगैरे व्हिडिओ तिनेच हट्ट केला म्हणून तर एवढं सगळं केलं. तिच्या पण बड्डेचा व्हिडिओ शेअर केला दादा आपल्या चॅनलवर. चल मधुरा, बाय बाय कर.
बाय.
बाय गाईज, गाईज बोल ना.
बाय.
Bye guys. Bye guys.
GN GN. चला, bye, good night, take care.
दीदीने 2 मिनिटातच
GM बोल ना, जीएम देशी संत्रा.